नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण जास्त पेन्शन मिळवायचे असेल तर करा हे काम, जाणून घ्या अधिक माहिती याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, आज पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. अर्लियर पेन्शनप्रमाणे जर तुम्हाला ई पी एफ ओकडून जास्त पेन्शन मिळवायचे असेल तर यासाठीही एक मार्ग आहे जो अनेकांना माहीत नाही. तुम्ही नोकरी करत असाल तर इथले काम समजून घ्या. ई पी एफ ओ आपल्या सदस्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देते. जर त्या सदस्याने किमान दहा वर्षे ई पी एफ ओमध्ये योगदान दिले असेल, योगदानाच्या आधारे पेन्शन निश्चित केली जाते. सहसा ही पेन्शन वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी निवृत्तीनंतर मिळते. परंतु जर एखाद्या कर्मचाऱ्याला अठ्ठावन्न वर्षापूर्वी पेन्शन घ्यायची असेल तर तो त्यावर दावा करू शकतो. ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांना पन्नास ते अठ्ठावन्न वर्षाच्या दरम्यान पेन्शन घेण्याची सुविधा देते. मात्र ही पेन्शन काही अटींच्या आधारे मिळते. जर तुम्हाला ई पी एफ ओकडून जास्त पेन्शन मिळवायचे असेल तर त्यासाठी एक मार्ग आहे जो अनेकांना माहीत नाही. तुम्ही नोकरी करत असाल तर हे काम समजून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला जास्त पेन्शन मिळेल. ई पी एफ ओच्या नियमानुसार पेन्शन सामान्यतः अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाल्यावर दिली जाते. परंतु जर कर्मचारी अठ्ठावन्न वर्षानंतरही नोकरीवर असेल तर तो आणखी दोन वर्षे म्हणजे साठ वर्षे वयापर्यंत आणि साठ वर्षानंतर पेन्शन पुढे ढकलू शकतो. तुम्ही वयाच्या पंचवीस वर्षानंतर पेन्शन फंडात तुमचे योगदान चालू ठेवू शकता. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना दरवर्षी चार टक्के अतिरिक्त दराने पेन्शन मिळते. अशा परिस्थितीत जर एखाद्या कर्मचाऱ्याने वयाच्या एकोणसाठव्या वर्षी पेन्शन घेतली असेल तर त्याला चार टक्के अतिरिक्त दराने पेन्शन दिली जाते. तर वयाच्या साठव्या वर्षी त्याला आठ टक्के अतिरिक्त दराने पेन्शन दिली जाते. त्यांची पेन्शन पेन्शनपात्र सेवा आणि अठ्ठावन्न वर्षानंतर वेतन यांची गणना करण्यासाठी देखील विचारात घेतले जाते. जर तुम्हाला पन्नास ते अठ्ठावन्न वर्षांच्या दरम्यान पेन्शन घ्यायची असेल तर तुमचे वय पंचावन्न ते साठ वर्षांच्या दरम्यान असेल तरच तुम्ही अर्ली पेन्शनसाठी दावा करू शकता. पण यामध्ये तुम्हाला पेन्शन कमी मिळते. तुम्ही वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वी तुमचे पैसे जितक्या लवकर काढाल तितक्या लवकर तुमचे पेन्शन दरवर्षी चार टक्क्याने कमी होईल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.